बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. नागपूरमध्ये दिव्यांग बांधवांनी तुळजापूर नागपूर हायवे रोखून धरलाय. दरम्यान नागपुरामधली ही आपण दृश्य बघतोय. नागपुरात दिव्यांगांचं आंदोलन सुरू झालंय. नागपूर तुळजापूर महामार्गावर हे रास्ता रोको आंदोलन आणि अनेक महिलांचा देखील यामध्ये समावेश आहे. मोठ्या प्रमाणावर महिला तिथे सहभागी झाल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहे आणि अक्षरशः ठिय्या मांडलेल्या या आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मांडलाय. हा संपूर्ण महामार्ग रोखून धरलेला आहे. दिव्यांग बांधवांचा हा रास्ता रोको आपण बघतोय. तर नागपूरमधलं दिव्यांग बांधवांचं हे आंदोलन आपण बघतोय. तुळजापूर नागपूर हायवे रोखून धरलेला आहे आणि फडणवीस सरकार हे शेतकरी विरोधी असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. तर नागपूर तुळजापूर महामार्गावरचं रास्ता रोको आंदोलन आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय. कशा पद्धतीने दिव्यांग बांधव आक्रमक झालेले आहेत. सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं दिव्यांग महिलांचा सुद्धा समावेश आहे. महिलांनी सुद्धा ठिय्या मांडलेला आहे. तर आपण बघतोय दिव्यांग बांधवांचा हा मोर्चा नागपूरमधला मोर्चा आहे. नागपूरमध्ये दिव्यांग बांधवांनी तुळजापूर नागपूर हायवे रोखून धरलाय.